राम्याकडे काय कारण पडलं?
त्याचं अमेरिकेतनं पार्सल आलंय, मला सांगितलं त्याला हुडकून काढा.
त्याला बघितलंच नाही आम्ही.
काय नाही, पोरानं वाटतं कुटाणा लावलाय वाटतं बाबा.
अमेरिकेचं पार्सल कसं आलं?
म्हणजे त्यानं काहीतरी कुटाणा केलेला दिसतोय.
आता पोरगा तुमचा.
पण पोरगा माझा मान्य आहे की त्याला आता फोडतोच.
तात्या, मी जुगार खेळतो, मी मटका खेळतो, मला सर्व नाद आहे, पण बाबा अमेरिकेत का काय आलं नाही मला?
हे घे.
माझ्याकडे नकोय, इथं ठेवा. काही असू शकतो त्याच्यात. या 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 साहेब, बघा हे ठेवले पार्सल.
राम्याचं घर कुठे?
तुम्ही कोण?
अहो पोस्ट मास्तर आहे मी. पार्सल आलंय पोस्टामध्ये, राम्याचं घर कुठे?
राम्याकडे काय कारण पडलं?
पार्सल आलंय, पार्सल.
पार्सल?
हा.
आता राम्याचं बरं का, राम्या 7-8 वर्ष जेलमध्येच होता, आता आलाय सुटून. पण त्याला ताकीद दिलेली बाहेर इकडे तिकडे हिंडायचं नाही म्हणून. जरा ते घरीच असन पडलेला, कुठं असणार आहे?
त्याचं अमेरिकेतनं पार्सल आलंय, मला सांगितलं त्याला हुडकून काढा.
हा.
त्याला पार्सल द्या आणि हो बाजूला.
हा. अमेरिकेतनं पार्सल?
अमेरिकेतनं.
डायरेक्ट अमेरिकेतनं?
हो.
त्याला ह्या गावात कोण ओळखा ना, अमेरिकेतून पार्सल. मला वाटतं नक्की काहीतरी गोळे 2 नंबरचा धंदा असणार आहे. 7 वर्ष जेलमध्ये होता म्हणल्यावर डॉन बिन हे लोक सगळी गुन्हेगार लोक भेटलेच असणार त्याला. त्याचं सेटिंग असेल अमेरिकेतून पार्सल आलंय ना, ते गावाच्या बाहेर कोण त्याला कुत्रं विचारतं का? हा
बरोबर.
हा. तुम्हाला घर पाहिजे ना? बघा इथून असं जायचं, वरच्या आळीला गेलं की उजव्या बाजूला जायचं.
हा.
उजव्या बाजूला गेलं की पहिलेच घर त्याचं लागत आहे.
बर, thank you.
हा हा हा, व्यवस्थित.
हा, जातो.
कुठलं अमेरिकेचं का पार्सल?
अमेरिकेतनं आले.
हा हा, जा जा. आयला ह्या रामेने काहीतरी घोळ केलेला दिसतोय. हा, अमेरिकेतून पार्सल येते मग काय बघितलं बाय.
अतिशय पाऊस झाला.
लय लय पाऊस, लय पाऊस पडला तिकडे.
हो हो.
हो.
दर्शन भेटले का नाही?
भेटले की करून आलो.
गर्दी लय दिंडी गेली होती आपल्या.
हो.
राम्या वाटला कुठे?
अरे कोण?
नाही वाटलं आता तो कुठे आम्हाला पण नाही माहिती राजू इथं.
त्याला बघितलंच नाही आम्ही.
काय नाही, पोरानं वाटतं कुटाणा लावलाय वाटतं बाबा.
हे तू हा ते
हा.
पोरानं कुटाणा करून ठेवलाय.
राम्या वाटला बघा
काय बाबा, काय आणलं, काय आणलंय काय?
काय काय बाय?
काय आले काय
अहो मी गावचा पोस्ट मास्तर आहे.
अहो होय खरं, पण काय केलंय त्यानं काय आणि काय लावलंय त्यानं काय?
अमेरिकेतनं पार्सल आलंय त्याच्या नावानं, अमेरिकेतनं.
अमेरिकेत.
बघा दादा, वड्याच्या पलीकडे खुनी वळका नाही आला आणि ह्याच्या अमेरिकेतनं.
आपल्याला कोणी ओळखतं का एवढ्या पुढं?
गावात कोण ओळखणार त्याला, तर अमेरिकेचं पार्सल कसं आलं?
मग म्हणजे त्यानं काहीतरी कुटाणा केलेला दिसतोय.
आता पोरगा तुमचा.
पण पोरगा माझाही मान्य आहे की त्याला आता फोडतोच नाही. नाही, त्याला आता सुट्टी देतच नाही. संध्याकाळी त्याला उलता पालता करून तुडवतो धरून.
काय पत्र आले ते तरी विचारा.
हा.
काय काय आले बाबा काय?
2 दिवस झालं पोस्ट ऑफिस मध्ये पार्सल येऊन थांबलंय.
बर बर
अख्ख्या गावात घरटी फिरतोय मी.
बर.
प्रत्येक माणूस म्हणतो तो खुनी आहे, तो बेवड्या आहे, त्याला बाईचा नाद आहे, मटक्याचा नाद आहे, एक नाद सोडला नाही.
बरे ते आहे
जिथे जावं तिथे त्याची कर्म कहाणीच ऐकतोय.
अहो खरं आहे ही घटना, असं
हाय, बरोबर आहे, हाय, खरं आहे खरं
एकदा त्याला पार्सल देतो,
काय म्हणता? हा?
आहे,
मी बाजूला होतो. अहो, पहिला दिवस आहे माझ्या नोकरीचा, तुम्ही कशाला माझ्या नोकरीवर गदा यायला?
बरोबर आहे. काहीतरी दादा कार्ट्यानं करून ठेवलं.
त्यांच्याकडे बघा, त्यांची काय
चला
नाही नाही नाही, चालेल,
भूमिका आहे ती.
मला या आम्ही दाखवा, मला पार्सल देऊ द्या आणि मोकळा होऊ द्या.
दाखवतो दाखवतो दाखवतो.
म्हणजे हे घर आहे तुमचं.
हो, ते आपलं घर. ए इकडे रे,
काय तात्या,
इकडे बाहेर.
काय आलं?
काय नाटक लावलं हे? अमेरिकेतनं काय आलं रे? ते कोण आहे?
मला नाही माहित तात्या कोण आहे.
मी पोस्टमॅन आहे या गावचा.
ओळख करून घे.
गेली 2 दिवस तुला शोधतोय, अख्ख्या घरटी फिरून आलोय, तुझा आता पत्ता नाही. तू आज उजाडलास वय.
काय केलंस तू?
तात्या मी नाही काय केलं.
नक्की सांग, खरं सांग. मला लय बोलायला लावू नकोस, नाही तर तुला सरळ करीन.
तुमच्या तात्या मी काहीच नाही केलं.
अमेरिकेतनं तुझं मग कसं लेटर येते रे?
अमेरिकेत ना
अमेरिकेतनं पार्सल आली तुझी.
तात्या मी जुगार खेळतो, मी मटका खेळतो, मला सर्व नाद आहे, पण बाबा अमेरिकेत का काय आलं नाही मला.
ए बाबा, संध्याकाळी तुझं ते पार्सल आहे ते घेऊन ये, मी पोलिसांना बोलावतो आणि दूध का दूध पाणी का पाणी हे करून टाकतो मी. त्याशिवाय मला जमणार नाही. मी आता तुझं खूप सण केलंय, आता माझ्याच्याने नाही होत.
तात्या खरंच माझं पार्सल अमेरिकेतनं काय आलं बिलं नाही आणि माझा काही संबंध नाही.
संध्याकाळी ए बाबा तुझं ते पार्सल घेऊन ये, मी संध्याकाळी पोलिसांना बोलवतो आणि त्याच्यासमोर मी सोडतो. मी माझ्या स्वतः हातानं नाही सोडणार आणि मी खरं खरंच करणार ते आता.
मी आजच आणणार पार्सल, तुमच्या समोर देणार आणि मी मोकळा होणार, नाही तर तुम्ही माझी नोकरी घालवाल असं मला वाटतंय.
नाही नाही नाही, जाय बाबा, तू तुझं घेऊन ये,
चला मी जातो. हे घे.
माझ्याकडे नको, इथं ठेवा. काही असू शकतो त्याच्यात, काही होतो काय हो मग.
4 दिवस बिना आंघोळीचा वाटलावींचं कुटुंब शोधतोय.
बर बर
तुमची कमी माझी जादा वाट लागली आहे.
बरोबर आहे.
माझं पार्सल.
ए ठेव जिता, ठेव खाली, खाली ठेव. माझा पार्सल तिथं बस, चाल तिथं बस, हात लावायचा नाही,
अहो तात्या, अमेरिकेच
काय आलंय? साडी आली माझ्यासाठी असेल.
लांब बसायचा, हात लावायचा नाही.
काय झालं?
मी बोलवलंय पोलिसांना, पोलीस येतील त्याच वेळेला ते खोलायचं आहे.
अय्या, माझं पार्सल आलं.
थांब थांब थांब, पार्सलवाली ठेव तिथं, बस तिथं, हात लावू नकोस.
सर, कुठं आलं हे पार्सल? मला तर कुत्रं बी विचारत नाही.
मला तर वाटतं माझी साडीच असणार आहे, मस्त पैठणी लाल कलरची.
होय का? इतकी शहाणी आहेस?
मी सांगते, माझं मेकअपचं किटच असणार आहे अमेरिकेत चांगल्या ब्रँडचं.
आता कुठे जेलमधनं बाहेर आलोय मी, पण लगेच पार्सल, ती बी अमेरिकेच ना.
त्यात काय काही असू शकतं, इंटरनॅशनल गोष्ट आहे ती. का हो मग?
मला वाटतं ॲटम बॉम्ब असावा असं वाटतं मला.
बॉम्ब काय झेंडू बाम आहे का? मग माझ्या कमरेला लावा.
या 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 साहेब, बघा हे ठेवले पार्सल.
साहेब, गेली 4 दिवस हे कुटुंब हे पार्सल खोलते. तुम्हाला तर माहितीये, हे पार्सल जर खोललं नाही तर हे जाणार रिटर्न अमेरिकेला.
मला काहीतरी डाऊट वाटतो. ए इकडे रे, कुणाच्या नावाने पार्सल आलं?
काय माहिती, माझ्या नावानं आलंय वाटतं सर.
तुझ्या नावाने? किती वर्ष होता जेलमध्ये?
7 वर्ष.
7 वर्ष. अमेरिकेत हात पोचले का तुझे पार्सल?
साहेब, मला नाही माहित कोणाचं आलंय ते, कुठनं आलंय. आणि माझं साहेब, मी आता सुधारलोय.
सुधारला नक्की का?
होय
मला काहीतरी डाऊट वाटतोय. हात पण नको लावाय, काही असू शकते. मला वाटते वर हायकमांडला कळवावा की काय केलं पाहिजे. थांब 5 मिनिट, तू असंच उभा राहा, हलू नको. तुझं काहीतरी मला वेगळं काहीतरी वाटतंय.
साहेब, मी काय म्हणतो, एकदा खोलून बघतो का?
अरे शांत बस, मी माझ्या पद्धतीने करतो काय करायचे ते. हॅलो सर, जय हिंद. इथं पार्सल आलंय, ते पाहण्यासाठी आलो होतो. हे आपला एक सराईत गुन्हेगार आहे. हां, तिकडे घेऊन येऊ का आपल्या इथंच हे करू? बरं बरं. नाही सर, अजून खोललं नाही मी ते. मला डाऊट वाटते, कम्प्लिटली डाऊट वाटते. अमेरिकून आलोय हो, इथे जवळपास ना कुठलं आलं असतं काही नसतं वाटलं. काहीतरी मला यात गलबला दिसतोय. पाहतो, चेक करून पाहतो मी. हो, माझ्या हिशोबाने करतो मी ते. हो, नक्की नक्की. हो.
अहो, साहेब, तुम्ही एकटेच आलात, दोन लोक संख्या नाही पाहिजे होती.
तर पाहतो ना मी ते.
काय होत, काय असू शकतं सर?
मागा सारा बघतोय ना मी.
केळे.
अमेरिकन केळी.
काय करायचं रे या केळाचं?
तुम्हीच ठरवा की आता काय करायचं ते.
साहेबांनी पाठवलंय महत्वाच्या कामाला, साहेबालाच नेतो हे केळ.
हा हा, एक नंबर.